सांगा कितीला घेतले म्हैस?
म्हैस सत्तर हजारला घेतली बघा.
सत्तर हजारला. किती दिवसाची आहे?
हे आता दहा महिने झालं बघा, दहा दिवस कमी आहेत यायला.
अच्छा, गाभण आहे.
गाभण आहे.
कोणती जातीची म्हैस आहे?
हे गावरान, गावरान म्हणतात.
गावरान आहे.
हो.
तर तुम्ही खास घ्यायला आल्या?
हो, खास घ्यायसाठी आले इथे नांदेडमध्ये.
कुठल्या गावाचे?
आम्ही मुखेड तालुका चांदोळा गाव.
चांदोळा.
जास्त गावरान नाही का, जास्त म्हणजे मुरा आहे ते. पहिल्यानं वगार आहे, चार दात, चार दात आहे, पहिल्यानं वगार आहे.
हां हां, अच्छा अच्छा.
हा
तर मग हिचे पिल्ले झाल्यावर विकता का तुम्ही?
हो, इथे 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 सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठावन्न सदुसष्ट बेचाळीस.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा. टायमिंग काय राहणार फोन लावायची तुम्हाला?
कोणताही टाइम चालते आपल्याला.
पिल्ले झाल्याच्या नंतर लावा कॉल.
हो हो.
तर बघा मित्रांनो, मामाने आत्ताच एक म्हैस घेतलेली आहे विकत. किती दिवसात होईल गाभण?
आता एक दहा दिवसात येते.
दहा दिवसामध्ये येईल. तर मामा याचे वासरू विकायला तयार आहेत. तर मामा नंबर पण दिलेला आहे.
हे नव्वद.
आणि वासरासोबत नव्वद हजाराला घेतले. बरं बरं. कुठल्या गावाचे तुम्ही?
आम्ही चांगले
हां, कुठल्या गावाचे?
चांगले चांगले.
तळणी इथलं नांदेडमधलेच? नरशी. बरं बरं. नव्वद हजाराला घेतले पिल्ल्यासोबत, वगारासोबत.
दूध देते तीन लिटर.
तीन लिटर दूध देते. हं? ब्याण्णव हजारला. किती लिटर दूध देते काय म्हणले? चार लिटर. कोण्या गावाचे? तळणीचेच आहे का तुम्ही? नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलो आहोत कामठा बाजार, म्हैशीचा बाजार आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाजार आहे हा.
विकत घेतो बा.
कितीला घेतले?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. कुठल्या जातीची म्हैस आहे?
ही मुरा मुरा मुरा.
मुर्रा. कुठं आढळते जास्त?
हा,
कुठल्या इथं ज्या जिल्ह्यामध्ये राहते?
नांदेड तालुका, जिल्हा नांदेड.
वगार संघ एक लाख दहा हजार.
हा वगैरे.
मामा, वगार संग कितीला आहे म्हैस?
कोणती?
ही वाली.
ये ब्याण्णव.
ब्याण्णव हजार. कहाँ के आप व्यापारी?
ये टांगे वाले, टांगे वाले.
नांदेड़ की है?
नांदेड़.
तो सिर्फ वगार मिलता है?
पगार नहीं मिलता.
साथ में बच्चा ही मिलता है. तो ये सब आपके ही है?
आपके.
तो क्या रेट रेट के रहते हैं?
ये रेट दिए वैसे है. ये सोलापुरी है, ये गुजर है.
हाँ हाँ, सबका अलग अलग रेट है.
ये गाबन है.
अच्छा, ये गाबन का क्या रेट आता है?
ये गाबन का पचहत्तर.
ये कौन सी म्हैस है?
ये गौरा नहीं.
गावरान. किसी को आपके पास से लेना होगा तो आपका मोबाइल नंबर बोलिए.
मेरा mobile number eight one four double nine five eight double zero nine. सब छोटी बड़ी सब भैंस मिल जाती.
कभी भी कॉल. हर जात के.
आज जाती.
आपका कॉल करने का टाइमिंग?
चौबीस घंटे कभी भी कर सकते.
वगार के साथ भी मिलता है, बिना वगार के भी.
वगार के साथ.
वगार झोपलेले आहेत, आराम करायले. थक गए क्या भैया? ये आपके है तो बोल सकते हैं भैंस का प्राइस वगैरह.
कीमत बोलो, तू मालक है, मैं क्या मालक?
ये वगार कितने का है ये?
वगार ये भैंस के साथ जाता.
कितने में आता है? कितने में आता है?
वो आता नहीं, वो भैंस के साथ
हाँ जी, भैंस के साथ कितने में?
भैंस का रेट अलग अलग है, एक लाख बीस हजार, एक लाख दस हजार.
अच्छा अच्छा.
ऐसे लिए तो एक लाख बीस नव्वद हजार तक आती है.
कौन सी भैंस है ये?
ये गवान है ये.
और ये वाली?
और ये मुर्रा है.
मुर्रा. तो ये मुर्रा का जात कहाँ आढळता है?
ये उधर हरियाणा में, हरियाणा पंजाब तरफ से आता है. टायमाला या पैसे नाही त्या टायमाला.
बोला की या ना.
मेरे मेरे पैसे उधार लिया चार महिने साडेतीन चार साडेतीन. अरे मैं विसर तुझ्याकडे विसर मैं.
हा देतो म्हणले ते आता.
मामा, ही म्हैस कोणती आहे हो?
जाफर हो.
जाफर आहे. काय गाभण आहे का सध्याला?
गाभण आहे, गाभण.
किती दिवसाची आहे?
आता यायची. चार आठ दिवस गेले.
अच्छा अच्छा. हे नांदेडमध्ये आढळते की कुठल्या बाहेर गावातून?
ते धुळ्याला जास्त आढळतं.
अच्छा अच्छा.
आता आपल्या इकडे बी आल्यात नांदेडला बी.
काय रेट म्हणता यायचं?
आता एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार. तर आपण फक्त जाफर विक्री करता की आणखी दुसऱ्या बी?
जाफर, मुर्रा कोणतं.
बरोबर.
जर कोणाला तुमच्याकडून घ्यायचे असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन नव्वद पासष्ट छत्तीस.
तर फोन करायचा टायमिंग काय राहते का?
कधी बी करा, All time.
बरं बरं. किती लिटर दूध देईल?
ही आठ आठ लिटर आहे.
आठ आठ लिटर सकाळी संध्याकाळी.
सकाळ आठ संध्याकाळ आठ.
आपल्याकडे कोणती कोणती म्हैस आहे?
आता हे आमचं सगळं एकच आहे हो.
एकच आहे का? ही कोणती म्हैस आहे? जाफरच आहे.
एकच एकच ब्रँड आहे.
गोऱ्या संघ कितीला भेटते?
गोरं नाही वासरू आहे.
हे हे वासरा संघ
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
आपलं नाही नाही म्हणून
तर इथं म्हैसी सोबतच हे भेटते पिल्ले वासरं.
हां पिल्ले
आता सिंगल नाही भेटणार समजा.
नाही नाही नाही.
तुम्ही कुठले व्यापारी?
नांदेड, तरोडा बुद्रुक.
नांदेडचेच आहे का? यहाँ एक बॉस रुकते ही कहाँ गए? पठान भाई क्या तो भी नाम है. हाँ ये है ना. मामा हे कितीला ऐकायले गोरा? दहा हजाराला. म्हैस आहे का वगार होय? वगार. तर आपण व्यापारी कुठले? मालेगावचे. तर आपल्याकडे वगारच भेटतात की म्हैस पण भेटते? पण आपण खास वगार विकण्यासाठी आलो.
म्हैस होती इकडे वगैरे लागेल.
बरं बरं. किती दिवसाचा आहे? एक वर्ष. तर हे वगार कितीला ऐकायचं मामा?
आपण बारा सांगू, दहाला द्यायचे ते.
दहाला द्यायचं. आपला मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याण्णव छत्तीस.
मामाला फोन लावा, मामाकडे भेट. या ये भैंस कौन से जात की है?
ये गौरान बोलते, प्योर
गावरान है, गुजर है.
गौरान गुजर बोलते हैं इसको.
तो अभी गाभन है या नहीं है?
जने वाली है. ये बच्चा है.
तो कितने में बेचने का अपने को?
इसके एटी फाइव बोले, पच्चीस हजार देने की बात.
अच्छा, कितने दिन का बच्चा है ये?
ये दो दिन का है.
दो दिन का है सिर्फ.
हो.
थोड़ा कर उसको फोटो काढ रहे हैं.
ये लो, ये अच्छी है, ये भी अच्छी है.
कितना लीटर दूध देती है?
इन्हें तीन तीन लीटर देती है.
सुबह शाम?
दो टाइम का छः लीटर.
और ये वाली?
ये भी तीन तीन लीटर देती है. ये जापर की है, जापर की, जापर की पेट की है ये.
ये कौन सी है? अच्छा,
ये गौरानी जापर.
इसको भी बच्चा है?
हाँ, बच्चा है ना, इन्हें पर उन्हें भी कली जनी.
कितने में आता है इसका प्राइस?
हाँ, इसका price ninety five.
Ninety five. आपका मोबाइल नंबर बोलिए.
Nine seven six five eight six nine one three two.
तो अपने को कॉल लगाने का कुछ टाइमिंग रहता है? कभी भी लगे?
कभी भी लगा सकते हैं, एनी टाइम.
तो अपना ये मार्केट कहाँ है, पब्लिक को एक बार बोलिए आप.
चौबीस तास. कामठा बाजार, नांदेड़ नांदेड़.
कामठा बाजार तो कहाँ आता है?
पीछे चलो, पीछे चलो, पीछे चलो, पीछे चलो. ये मेरे को आन दो.
तो आइए और भैया को कॉल लीक करिए, भैया आपका कॉल कभी भी रिसीव करेंगे.
बेशक, कभी भी, कभी भी, एनी टाइम.
तो इस मार्केट में कौन से कौन से जात के भैंस है?
जापर, मुर्रा, गौरान, सब सब नस्ल की, सब नस्ल की,
गुजर मिलते, गावरान मिलते.
सब सब हर नस्ल की भैंस मिलती है.
अच्छा अच्छा. तो हमें कमेंट में पूछ रहे थे लोग कि खाली बच्चा मिलता है क्या?
मिलता है, मिलता है, मिलता है.
वो कहाँ दिखने को मिलेगा अपने को?
उधर नीचे, नीचे, उधर नीचे जाना पड़ेगा.
अच्छा अच्छा. भैया, कितीपासून म्हैशी चालू आहे इकायला? होय, किती रुपयापासून इकायले? एक लाखाला? अरे मारू नको रे मामा.
नाव गाव सांगायचं काय होतं?
हो, हा आत्ताच पिल्लू दिले काही.
हा, मुलगी रे पोरगी माता दिली बोल खाणार जोरात.
रक्त दिसायले थोडं, रक्त पडायले.
पडते.
हम्म, हम्म.
किती म्हणायले रेट हिचा?
हिचे छप्पन.
छप्पन. कुठले व्यापारी?
दरेगावाडीचे.
धरेगाववाडी. कुठं येते?
माळकोट.
बरं बरं. कोणती म्हैस आहे?
गावरान आहे.
गावरान आहे. किती लिटर दूध वगैरे?
दोन अडीच द्यायली.
मग आपलं गाभण वगैरे आहे?
इले.
हां हां हां. तर पिल्ल्यासोबत काय रेटला विकणार आपण?
हा.
पिल्ल्यासोबत कितीला विकणार?
पन्नासला एक.
पन्नास हजार. तर मामा, आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी झिरो ऐंशी सहासष्ट सत्तर सहा.
फोन लावा आणि घेऊन जा. फोन लावा आणि तुमच्याकडून विकत घेऊन जा. हां, तेच म्हणायला विकायला आणले ना?
हा, ऐकायला जा.
बरं बरं बरं. तर अशा साऱ्या आपल्याकडे खूप साऱ्या आहेत का? हे एकच आहे?
आहेत आहेत, भरपूर आहेत.
कामठा म्हैस बाजार. तर इथं किती किती हजारापर्यंत म्हैशी राहतात तुम्ही?
एक लाख, सव्वा लाख.
ही कोणती म्हैस आहे? प्युअर. किती शेविंग केली वाटायला. अरे जाऊ ना.